नमस्कार. लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसीबाबत सध्या मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. अनेक बहिणींना OTP येत नाही, तर काहींना प्रक्रिया पूर्ण होत नाही. पण यामुळे सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता थांबणार का? या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सरकारकडून आलेली महत्त्वाची स्पष्टता आणि पुढे काय करायचं हेही समजून घेऊयात. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थिनींना ई-केवायसी करताना सध्या अनेक तांत्रिक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. पोर्टलवर OTP येण्यास विलंब होणे, प्रक्रिया अर्धवट थांबणे किंवा सत्यापन पूर्ण न होणे अशा अडचणींमुळे अनेक लाभार्थिनींची ई-केवायसी प्रक्रिया अपूर्ण राहिली आहे. या पार्श्वभूमीवर अनेक लाडक्या बहिणींच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे की ई-केवायसी न केल्यास सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यांचे हप्ते थांबवले जातील का? याबाबत प्रशासनाच्या पातळीवर स्पष्टता आली आहे. सरकारकडून अद्याप ई-केवायसी बंधनकारक असल्याचा कोणताही अधिकृत आदेश जारी करण्यात आलेला नाही. राज्य सरकारने सप्टेंबर महिन्याच्या 1500 रुपये हप्त्याबाबत अद्याप औपचारिक आदेश जारी केलेला नसल्यामुळे निधी खात्यात कधी जमा होईल याबाबतही अनिश्चितता कायम आहे. तथापि सध्या मिळत असलेल्या माहितीनुसार ई-केवायसी न झाल्यामुळे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे हप्ते थांबवले जाणार नाहीत, मात्र नोव्हेंबरपासूनच्या पुढील हप्त्यांसाठी ई-केवायसी करणं आवश्यक राहील. दरम्यान शासनाने लवकरच पोर्टलवरील तांत्रिक अडचणी दूर करण्याची प्रक्रिया सुरू केल्याचं सांगितले जात आहे आणि लाभार्थी यांना घाबरून न जाता ई-केवायसीसाठी वेळोवेळी प्रयत्न करत राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.